आज बनवूया बिना बटरचं गार्लिक ब्रेड. नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग गार्लिक ब्रेड बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी बटरऐवजी इथे मी 3 चमचे साजूक तूप घेतले आहे. बटरची चव थोडीशी खारी असते म्हणून इथे मी अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे. कोथिंबीर घालूया बारीक अशी चिरून. जाडसर लसूणची पेस्ट घालूया अर्धा चमचा. पिझ्झा मिक्स आणि चिली फ्लेक घालूया एक एक छोटा चमचा. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. ब्रेडच्या स्लाइसवरती एका बाजूने आपल्याला बनवलेली तुपाची पेस्ट लावून घ्यायची आहे आणि गॅसच्या लो फ्लेमवरती तव्यावरती आपल्याला शेकायला ठेवायचे आहे. त्यानंतर यावरती चीजची स्लाइस ठेवूया. आता दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवून पुन्हा आपण तुपाची पेस्ट लावून घेऊया. दोन्ही बाजूनी गॅसच्या लो फ्लेमवरती भाजून घेऊया. तर तयार आहे गार्लिक ब्रेड. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.